जागतिक लोकशाही दिनानिमित्ताने नागोठणेत उत्साह.
ते HR आहेत, मॅनेजर आहेत. त्याचबरोबर ITIचे इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट कमिटीचे चेअरमन सुद्धा आहेत.
उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांच्या हस्ते शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणेमध्ये संविधान मंदिराचे ऑनलाईन उद्घाटन.
यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थे त्याचबरोबर
राज्यातील 434 ITI संविधान मंदिराचे उद्घाटन. देशाचे उपराष्ट्रपती जयदीप धनकड यांच्या हस्ते आज देशातील सर्वच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत संविधान मंदिराचे उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले.
आजच्या या सोहळ्याचं अध्यक्षस्थान त्यांनी भूषवावं असं मी विनंती करतो. आणि संस्थेचे आमच्या प्राचार्य
यावेळी प्रशिक्षण संस्थेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा ऑनलाईनद्वारे हा सोहळा दाखवण्यात आला.
आपल्या आयुष्यात येणारे.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे प्रशिक्षण संस्थेत हा सोहळा पार पडला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा ऑनलाईन कार्यक्रमात सहभागी झाले होते.
या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचे संपूर्ण सूत्रसंचालन आज
आता पुढे जरा पाठी पाठी जा म्हणजे होईल.